इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे आणि आता त्यात 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या थोड्याशा क्रश करून घालायच्या आहेत. अक्केचे अक्के आहेत, ते सोलल्या गेलेल्या नाही आहेत आणि व्यवस्थित खरपूस फोडणी करायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याचे पानं टाकायला लागतील. 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहेत इथे मी. चमच्याने असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. इथे मी प्रॉन्स घेतलेले आहेत, पण एकदम लहान प्रॉन्स आहेत, हे छोटे एकदम असतात, ते लाल कलरचे असतात ते घेतलेले आहेत. ते मी सोलून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फोडणी व्यवस्थित झाल्यानंतर मी वाटण टाकत आहे. हे साराचं वाटण आहे. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये याची मी डिटेलमध्ये रेसिपी दिलेली आहे. हे वाटण घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तिखलं म्हणजे काय तर सारच, पण तो घट्ट प्रमाणात करतात आणि तिखट करतात, म्हणून त्याला तिखलं म्हणतात. त्यानंतर त्यामध्ये प्रॉन्स घालायचे आहेत. 1 चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. आणि आता ढवळून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे. ते प्रॉन्स शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 15 मिनिटांमध्ये शिजून जातात. आणि आता यामध्ये हळदीचं पान घालायचं. हळदीचं पान हे सुकलेलं आहे. वर्षभरासाठी हे पान टिकलं जातं. जेव्हा बाजारामध्ये हळदीची पानं अवेलेबल असतात तेव्हा ती घेऊन ठेवायची आणि थोडीशी सुकून ठेवायची. बाहेर ठेवली का ती व्यवस्थित सुकली जातात. मग वर्षभरासाठी आपण मच्छीमध्ये वापरू शकतो, फ्रीजमध्ये वगैरे ठेवून. ती थोडीशी मी पानं घातलेली आहेत. आणि आता कोळंबी आहे, व्यवस्थित शिजायला द्यायची आहे. त्यामध्ये अजून थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना एकदा चव बघायची आहे, त्यानंतरच मीठ घालायचं आहे. असं चमचा व्यवस्थित फिरवून घ्यायचा आहे आणि तिखलं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे मी बारीक कोळंबी वापरली आहे, त्या जागी तुम्ही मोठी कोळंबी वापरून सुद्धा तिखलं बनवू शकता. आता प्रॉन्सचं तिखलं तयार झालेलं आहे.
हळदीचं पान हे ऐच्छिक आहे. तुमच्याकडे जर हळदीचं पान अवेलेबल नसेल तर तुम्ही न घालता ही रेसिपी करू शकता. चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा ही रेसिपी तुम्ही सर्व करू शकता. या कोळंबीला आंबटपणा यावा म्हणून असं लिंबू पिळायचं आहे सर्व करताना आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही याच्या बदल्यात कोकम वापरू शकता. हे प्रॉन्स तिखल ही जी रेसिपी आहे जर तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.